कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय देशमुख साहेब, आणि देशमुख व्यासपीठावर असल्यानंतर एखादा मुंडे व्यासपीठावर असला पाहिजे आणि म्हणून कदाचित घुगेंनी मला बोलवलं असावं, कारण केंद्रे आणि कराड हे कायम बघत असतात की देशमुख मुंडेंचं काय चाललेलं आहे आणि अशा वेळेस हाके त्याचे साक्षीदार असतात. आणि म्हणून आज आम्ही आमच्या जिल्ह्याचे भूमिपुत्र मकरंद अनासपुरे साहेब आणि निकम यांना ऐकणार आहोत. खरं म्हणजे मी भाषण करणार नाही, मी फक्त एक गोष्ट सांगतो की डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्याचं कुटुंब त्यांनी उभं केलेलं हे हॉस्पिटल मराठवाड्याच्या मातीतल्या आणि माणसाला जगण्याची एक नवीन उमेद देणार आहे. कारण किडनी हा असाध्य असा आजार खरं म्हणजे तो कोणाच्याही आयुष्यात येऊ नये, शत्रूंच्याही कुटुंबामध्ये अशा पद्धतीचं दुखणं येऊ नये, परंतु असा आजार आलाच तर त्याचं योग्य निदान व्हावं आणि त्याला उपचार मिळावा याच्यासाठी प्रमोदजींनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी हे जे आयकॉन उभं केलं आहे त्याच्यासाठी त्यांचं कौतुक केलं पाहिजे. एवढी मोठी इमारत उभी असताना मी विचार करत होतो की प्रमोदने हे कसं काय केलं आहे. त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितले त्याचं रहस्य की ते 150 एकरचे जमीनदार आहेत. म्हणजे डॉक्टर तसे मनाने जसे श्रीमंत आहेत तसे सगळ्या दृष्टीने श्रीमंत आहेत, त्याच्यामुळे आलेल्या रुग्णावर ते चांगला उपचार करतील. थोडंसं आमच्यासारख्या लोकांचा कधी फोन आला तर त्याला प्रतिसाद देतील आणि म्हणून खरं म्हणजे आम्ही त्यांचं कौतुक केलं पाहिजे. जाताना फक्त एवढंच सांगतो की सिरसटांनी सांगितलं की सुनील रावनी 2.5 मिनिटात त्याच्यापेक्षा कमी वेळेत जास्तीत जास्त भूमिका कशी मांडायची हे मी कॉलेज जीवनापासून शिकलो आहे की 7 मिनिटामध्ये वक्तृत्व आणि वादविवादमध्ये मुद्दा मांडून बाहेर कसं पडायचं. आणि म्हणून फक्त एवढंच सांगतो की प्रभू रामचंद्राची चर्चा देशभर झाली, पण लक्ष्मणाला जेव्हा शक्ती लागली तेव्हा सगळे चिंताक्रांत झाले आणि विचार केला की आता कोण वाचवणार याला. आणि तेव्हा जामवंत आणि नील रामाकडे गेले आणि ते म्हणाले एकच वैद्य आहे. ते म्हणाले सांग नाव. ते म्हणाले त्याचं सुसेन नाव आहे. कुठे राहतो? ते म्हणाले लंकेत राहतो. धक्कादायक गोष्ट होती. ते म्हणले आता काय करणार? हनुमान म्हणले थांबा माझ्यावर सोडा. हनुमान जातात, सुसेनला नमस्कार करतात आणि सांगतात तू माझ्याबरोबर चल. तो म्हणला कुठे? तो म्हणाला रामाच्या भावावर उपचार करण्यासाठी. तो म्हणला येड लागलं काय तुला? अरे माझ्या मालकाचं म्हणजे रावणाची लंका नष्ट करण्यासाठी आलेली पोर आहे ती आणि त्यांचा उपचार करायला मला कसं काय घेऊन जातोयस? ते म्हणाले तू चल तर तुला सांगतो. ते म्हणतो ठीक आहे मी येतो, पण माझ्यावर तो विश्वास व्यक्त करेल का? ते म्हणतात काय नाही तू चल. आणि तो निघतो. हनुमान म्हणतो असं तू एकटा निघू नकोस, तुझं मी अख्खं घर घेतो. आणि हनुमान अख्खं सुसेनचं घर हातावर घेतो आणि निघतो. सुसेन म्हणतो अरे घर कशासाठी? तो म्हणाला डॉक्टरचं काही खरं नाही, तिथं गेल्यानंतर जर त्याला उपचार करायचा नाही असं वाटलं तर तो काहीतरी घरी राहिला असं सांगत आणि परत तो उपचार करणार नाही, त्याच्यामुळं अख्खं घरच घेऊन जाऊ, काही वाटलं तरी तिथे मिळेल. आणि तो येतो आणि लक्ष्मणावर उपचार करतो. तेव्हा राम त्याला विचारतो की तू कसा आलायस, तेव्हा सुषेणचं उत्तर अप्रतिम असतं की तो सांगतो की मी असा माणूस आहे की माझ्यासाठी शत्रू आणि मित्र ही काही गोष्ट नाही. जो मृत्यूशय्येवर पडला आहे त्याला वाचवणं हे माझं काम आहे. आणि म्हणून वैद्यावर इतका विश्वास असतो की दवाखान्यात तुम्ही गेल्यानंतर तुम्ही कोणत्या पक्षाच्या आहात, कोणत्या जातीच्या आहात, कोणत्या धर्माच्या आहात, कोणत्या रक्तगटाच्या आहात हे विचारलं जात नाही. फक्त तुमचा आजार लक्षात घेतला जातो आणि त्याला प्रामाणिकपणे वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्यांचा सगळा परिवार, कारण तुळजाभवानीचं पवित्र माती आणि माणसाचं प्रेम लाभलेलं ते धाराशिव जिल्हा आणि ते लातूरसारख्या सदन जिल्ह्यामध्ये येऊन हा प्रयोग करतायत. आमचे नेते आदरणीय देशमुख साहेब त्यांच्या लक्ष ठेवायला आहेतच. प्रमोदजी, तुमच्यासाठी एवढंच म्हणेल, मातीसाठी जगावं, मातीसाठी मरावं, बाळा माती लय थोरं तिला कसं विसरावं, जन्मलो आम्ही माती किती होणार माती खापराच्या दिव्यात कधी पेटणारा वाती. हा वाद पेटवायचा विचार आपण केलात त्याबद्दल तुमचं, तुमच्या परिवाराचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद केंद्रे साहेब. धनिष्ठा लीगल.